नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की तर राज्यातील जे घरकुल जे धारकांसाठी म्हणजेच की घरकुलचे लाभार्थी आहेत, घरकुल लाभार्थ्यांसाठी अतिशय अशी आनंदाची बातमी आहे. म्हणजेच की आता घरकुलच्या लाभार्थ्यांना आता पन्नास हजार रुपये अतिरिक्त लाभ मिळणार आहे. त्याबद्दलची शात शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. चला तर विसरू नका. म्हणजेच की आता घरकुलचे जे काम चालू आहे तुमच्यासाठी आनंदाची अशी बातमी आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाकडून तुम्हाला अतिरिक्त पन्नास हजार रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे. याबद्दलची घोषणा अगोदरच करण्यात आलेली होती, परंतु त्यासाठी शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. परंतु चला तर मग पाहूया, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच की तीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. आपण ते बघणार आहोत की ग्रामविकास ग्रामविकासामार्फत म्हणजे की यांच्यामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्राप्त उद्दिष्टांसाठी मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणारे अनुदान राज्यामध्ये की हिस्स्यामधून पन्नास हजार रुपये एवढे अतिरिक्त अनुदान हे म्हणजेच की ते ग्रामविकास विभागाकरता राज्य हिस्साचे सर्वसाधारण प्रवर्गाकरता नवीन लेखाशीर्ष उघडणे याबाबत सेम अशाच प्रकारचा जी आर अनुसूचित जाती प्रवर्गकरता म्हणजेच की नवीन लेखाशीर्ष उघडणे याबाबत अनुसूचित जमाती प्रवर्गा म्हणजेच करता नवीन लेखा उघडण्याबाबत अशा तीन प्रकारचे एक जी आर सर्वसाधारण प्रवर्गातील, त्यानंतर अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती यांकरता पन्नास हजार रुपये अतिरिक्त अनुदानाकरता नवीन लेखाशीर्ष उघडण्यासाठी शासन निर्ग निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये लाभार्थ्यांना म्हणजेच की राज्य हिस्सातून पन्नास हजार रुपये अनुदान हे एवढे अतिरिक्त अनुदानाकरता ग्रामविकास अंतर्गत राज्य हिस्साचे सर्वसाधारण प्रवर्गातील नवीन लेखा उघडणीबाबत शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. म्हणजेच की आता हा जो निधी आहे सर्वसाधारण प्रवर्गातील निधी वितरित करण्यासाठी नवीन स्वतंत्र लेखाशीर्ष उघडण्यासाठी म्हणजेच की आता आपण बघणार आहोत की अतिरिक्त हा राज्य हिस्सा आहे हा देण्यात येणार आहे. म्हणजेच की आता पन्नास हजार रुपये तुम्हाला अतिरिक्त हिस्सा देण्यात येणार आहे. शासन निर्णय हा निर्गमित करण्यात या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद.